नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आज घेऊन आलो आहे एक मराठी चित्रपट दशावतार याचा रिव्ह्यू. बऱ्याच दिवसानंतर एक चांगला चित्रपट किंवा चांगला ट्रेलर पाहायला मिळाला म्हणून मी तो चित्रपट पाहायला गेलो आणि खरंच एक चांगला प्रयत्न आहे. दिग्दर्शक आहेत subodh khanolkar आणि निर्माते आहेत Sujay hande आणि इतर. Zee studios ची प्रस्तुती आहे आणि टेक्निकल बाजू वगैरे सगळ्या चांगल्या आहेत. ए व्ही प्रफुलचंद यांचं म्युझिक खूपच सुंदर आहे. तीन चार गाणी आहेत पण सगळी गाणी श्रवणीय झालेली आहेत आणि फोटोग्राफी, सिनेमॅटोग्राफी एकदम उत्कृष्ट. तर मित्रांनो, आपण रिव्ह्यूला सुरुवात करूया की हा जो चित्रपट आहे त्याच्यात खरं मुख्य कारण सांगायचं का म्हणजे की दिलीप प्रभावळकर हा जो एक हरहुन्नरी नट आहे आपल्या मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेला, किंबहुना हिंदीमध्ये पण त्यांनी काही कामं केलेली आहेत जसं की लगे रहो मुन्नाभाई वगैरे. तर कारण त्यांना मी खरंच त्यांचं प्रत्यक्ष काम पाहिलेलं आहे. त्यांचं एक नाटक मी आणि माझ्या मित्रांनी नाईन्टीन नाईन्टी एटला हसवा फसवी आणलं होतं बारामतीमध्ये दाखवण्यासाठी आणि त्यावेळेस माझा त्यांचा परिचय झाला होता. आणि अतिशय शांत, संयमी, उत्कृष्ट अभिनेता. इतर अभिनेते जे मी पाहिले होते त्याच्या अगदी उलट ह्यांचा जे स्वभाव वगैरे होता तो आपलं काम भलं आणि आपण भलं, मितभाषी. आणि त्यांचं काम मला पहिल्यापासूनच आवडतं. प्रत्येक चित्रपट असेल म्हणजे आपण अगदी झपाटलेला पासून पाहिला असेल किंवा नारबाची वाडी, तर नारबाची वाडीच्या पुढचाच एक पाऊल आपण दशावतार असं म्हणू, कारण यामध्ये सबकुछ दिलीप प्रभावळकर असंच आहे. आणि दशावतार ही कला आपल्याला माहिती आहे की कोकणातली आपल्या परंपरेतली कला आहे. त्याच्यामध्ये कोकणी माणूस म्हणजे कोकणी कलाकार दशावतार सादर करतात. अगदी प्रत्येक सणासुदीला असेल, गणपतीमध्ये असेल, आणि त्यातूनच अनेक कलाकार आपल्या मराठी इंडस्ट्रीला लाभलेले आहेत हे आपण आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्या दशावतारामध्ये ॲक्च्युली दशावतार म्हणजे काय तर विष्णूची दहा रूपं आपल्याला माहीत आहे आणि त्याच्यामध्ये ते सादर करण्यासाठी एक वेगवेगळे प्रसंग आणि ती एक अशी त्यांची थीम असते. तर दिलीप प्रभावळकर या चित्रपटामध्ये बाबली मिस्त्री नावाचं कॅरेक्टर आहे, बाबली म्हणून, आणि तो मिस्त्री असतो. तर तो अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांनी या कलेला वाहून घेतलेलं असतं. त्यातून फारसा त्याचा इन्कम होत नसतो किंवा त्यातनं फारसे पैसे मिळत नसतील, परंतु कलेविषयीची निष्ठा त्याने यातनं व्यक्त केलेली आहे. आणि सगळं असं छान चाललेलं असतं. त्याची बायको पण नसते, एक छोटा मुलगा असतो आणि त्या मुलाला तो वाढवतो, त्याची कला जोपासत जोपासत आणि छान चाललेलं असतं. पण अशातच काही अशी वळणं येतात आणि काही घटना घडतात त्या घटना मात्र त्याला हादरून टाकतात. साहजिकच वयस्कर बाबली काय करणार अशा वेळेस, परंतु त्याला जे दशावताराचं त्याचं सोंग असतं किंवा रूप असतं तेच त्याला शेवटी कामी पडतं आणि त्याच्या माध्यमातूनच तो पुढचं काय त्याचा जो घटनाक्रम असतो तो पुढे नेतो. आणि यातनं असं दिसतं की तो एक म्हणतो ना की एक वेगळ्या पद्धतीची, काही लोक म्हणजे कांतारा थोडीशी सिमिलर जाऊ शकते कांताराला, परंतु मराठीमध्ये असा प्रयत्न करणं फार धाडसाचं काम होतं, ते खर्चिक काम होतं आणि ते चांगल्या पद्धतीने पार पाडल्या सगळ्या टीमने. आणखी गाणी तर मी म्हणलं ना श्रवणीय झालेलीच आहेत. काही इतर कॅरेक्टर जे आहेत त्यांनी पण खूप छान काम केलेले आहे. मोठी स्टार कास्ट आहे त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले मांजरेकर, महेश मांजरेकर एका उत्तम भूमिकेत आहेत, त्यांनी पण चांगली भूमिका केलेली आहे. विजय केंकरे आहेत. याशिवाय आपली हास्य जत्रातली गुणी अभिनेत्री Pridarshni indalkar सुंदर असा अभिनय तिने केला आहे. पहिल्यांदाच मी चित्रपटामध्ये तिला पाहिलं, परंतु छान तिने भूमिका केली. आणि बाबलीच्या मुलाच्या भूमिकेमध्ये Siddhartha menon यांनी पण चांगली भूमिका केलेली आहे. तर त्याचा एक चांगला रोल आहे त्याच्यामध्ये आणि तो त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे. इतर कॅरेक्टर्समध्ये मग अभिनय बेर्डे आहेत किंवा आपले तावडे आहेत, सुनील तावडे आहेत, Ravi kale आहेत आपले, हे सगळ्यांनी चांगल्या आपापल्या भूमिका वठवलेल्या आहेत. चित्रपट असा फारसा संथ कुठं वाटत नाही, परंतु शेवटी शेवटी थोडासा त्याचा एक उरकल्यासारखं वाटतो. तिथं आणखी काही थोडी मेहनत घेतली असती ना, आणखी थोडीशी मेहनत घेतली असती दिग्दर्शकाने तर अतिशय आणखी सुंदर झाला असता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणावर त्यांनी चांगलं भाष्य केलेलं आहे. गरज आहे, काळाची गरज आहे, त्यातून त्यांनी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली संपत्ती, आपली निसर्ग, आपली पृथ्वी हे वाचवण्यासाठी प्रत्येकाने इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे, हा एक चांगल्या पद्धतीचा संदेश त्यातनं दिला आहे. हे पण काही थोडं नाही. आणि दुसरं म्हणजे की दशावताराची जी कला आहे ते दाखवण्याचा, कोकणातली परंपरा संस्कृती दाखवण्याचा पण यातनं एक प्रयत्न केलेला आहे. अशी एक दोन तीन गोष्टींची त्यांनी छानपैकी स्टोरीमधून सांगड घातलेली. पण मी म्हटलं तसं की थोडंसं शेवटी शेवटी जर त्यांना त्याच्यामध्ये काही आणखी ट्विस्ट करून थोडंसं आणखी थोडी मेहनत घेतली असती ना तर सुबोधजी आणखी खूपच चित्रपट चांगला झाला असता. ऑलरेडी चित्रपट चांगला झालेला आहे, मराठीमधला असून चांगला प्रयत्न आहे आणि त्यामुळं त्याला प्रतिसाद पण चांगला मिळतोय. मला पण तो चित्रपट आवडलेला आहे, कारण टिपिकल चित्रपट येत राहतात आणि त्यातनं आपलं मग ओरड होते की मराठीमध्ये काही चांगले चित्रपट येत नाहीत वगैरे वगैरे वगैरे. त्यातनं बाहेर पडण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात मोठं क्रेडिट द्यावं लागेल की दिलीप प्रभावळकर यांचं आज एक्क्याऐंशी वय आहे. या वयात पण अशी भूमिका करणं म्हणजे पण खरं तर अमिताभ बच्चन यांना क्रेडिट देतो हिंदीमध्ये, ते आपले मराठीतले अमिताभ बच्चन म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून हॅट्स ऑफ सर, तुम्ही खूपच सुंदर अभिनय तुमच्या वयाच्या ह्याच्यानुसार करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्यात पण त्यात जे मेकअप्स वगैरे बघितलेत ना, इतके त्या मेकअपला माझा अंदाज की एक पाच पाच तास लागत असतील, इतकं हार्ड मेकअप असेल तो वेगवेगळ्या गेटअपमध्ये दशावताराच्या. तर ते पण त्यांनी कसं केलं असेल त्यांनाच माहिती. परंतु एक गुणी कलाकार आहे आणि त्यांचा पूर्ण चित्रपट बघायला मिळाला हेच मोठं माझं समाधान आहे. आणि कारण हे आपल्या संदीप वारंवार मिळत नाहीत, ते पण एक सिलेक्टिव्ह चित्रपट करतात. नारबाचे वाडे पण तसाच होता, म्हणून मी तो पाहिला होता. आणि हा पण त्यांचा एक सोलो म्हटलं तरी म्हणजे पूर्ण त्यांच्यावर बेतलेला चित्रपट आहे. सगळ्या टेक्निकल बाजू चांगल्या आहेत, आर्थिक बाजू पण त्यांनी चांगली केलेली आहे. म्हणून अशा चित्रपटांना आपण चित्रपटात चित्रपटगृहात जाऊन प्रतिसाद दिला पाहिजे आणि द्याल अशी आशा व्यक्त करतो. आजचा रिव्ह्यू इथंच थांबवतो. माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलंच आहे, ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका वेगळ्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.